नमस्कार, मी Atul prabhu. तर नुकतेच बाप्पा गेले आहेत आणि आता इली नवरात्री, तर गाववाले सगळे आता त्याच्या तयारीक लागले आहेत. तर त्याच्यामध्ये तुमका आज एक व्हिडिओ दाखवते, म्हणजे मुंबईवरनं गणपती दिलेले मित्रमंडळी त्यांच्यासोबत जरा गाव फिरलं आहे तो तुमका दाखवते. तर तुमचा डेटा संपत नसत किंवा जरी संपत असला तरी नक्की व्हिडिओ बघा आणि आवडले तर like करा, share करा आणि subscribe करा. चला तर सगळ्यांका इलो होतो घरी बसून कंटाळा आणि म्हणू लागले काही ना तरी फिरून येऊया. तर आमच्या वाडीतल्या मोठ्या कार्यकर्त्यांनी सांगितलं घरी बसूनच आज. तर डी जेची गाडी येणार, तर तिका काही झाडाचे फांदे विंदे लागणार असतील तर ते रस्तो जरा चेक करून यावा. तर आमचो बाप्पा विसर्जन होता तिकडपर्यंत आता आम्ही चालला बघू का. तर बघा नक्की पुढे. हे इकडे कलमाचे बागे आहेत. आमच्या वाडीतलो आदिवासी आणि जंगली माणूस असा तर ह्यो समोरचो. इकडे हत वांडर ह्यो बघा, वांडरांगा धोंडे मारून भेटतात. आड गोट्या हा मार त्याच्यावर धोंडो. इकडे खाली आमच्या गावातली भटवाडी आहे इकडे आणि आमच्या गावातले डॉक्टर. तर आता इकडनं जवळजवळ दहा पंधरा मिनिटाचं अंतर आहे. इकडे पण वर वांडर, अर्धे पोर इले आहेत, अर्धे पोर जागरणाचे झोपलेले आहेत. आमच्या गावातील भटवाडी. हे ह्यांनी कौला सोडला नाही ना पांड्या घराचे, नाही तर आपल्याकडे घरा बांधला आणि की स्लॅब टाकतात.
जुनी घरात
यांनी मोठी मोठी
पत्र टाकला, आपल्याला पत्र टाकलं नसतं.
यांनी मोठी मोठी घरं बांधून कौला आपली पारंपरिक जुनी ही सोडलेली नाही. हे बघ, त्या एक जुना घर कोसळला पूर्ण. तर अशा प्रकारे आमच्या गावातील ही भटवाडी आहे.
पत्र्याने का गरम होणार.
घरी घेऊन ये, घरी ये. झाले की गिरायका झाले की
आधी आधी चल.
दे चार होतं दे.
पीठ हा काय?
आमच्या वाडीतलं पोरगो याचो धंदो हा स्वतःचा.
पीठ हा पीठ हा काय पीठ?
पावडर दे. आमच्या गावातला ह्या ह्या कसं दुकान हा, ह्या किराणा मालाचं दुकान हा, पण ह्या दुकानात खायची गोष्ट भेटत नाही असं होऊ शकत नाही. कधी पण येवा, काय पण वागा, सगळा भेटता या दुकानात. इकडनं वरनं एक त्याची पाठची बाजू हा.
बँक हॉलिडे आहे काय?
आज रविवार, संडे.
रविवार हा, संडे बिंडे काय समजत, वार कधी समजत नाही यार.
लागला का काय
अरे असा काहीतरी फेकतात रानटी.
दाखव दाखव परत करून दाखव
तू व्हिडिओ
ना. मी येला शिवून आवाजच येतो नाही. तू दाखव बाबा आवाज करून.
पाडलंय मी. बाबाला सांग घोडो दाखवू.
बाबांना काय येतं का बाई?
नाही नाही घोडो येतात रे का? दाखव बाबा.
लहानपणी लहानपणी दाखव.
हा बाबा, बाबांनी वाजवलं आता.
मी येला शिव. हे आमची मराठी शाळा.
दुसरी एक शॉर्ट कर शाळेसोबत, शाळेचं फक्त शॉर्ट बनव.
हां तिकडे जाव गाव रे. हम्म तो शॉर्ट चांगला होता ना.
हम्म. अरे फक्त वीस वीस पण मुलं असणार तेव्हा एका क्लासमध्ये वीस वीस मुलं असायची.
तर हे अशा प्रकारे आमच्या शेवटच्या दिवशी आनंद चतुर्थी का डी जे हा. तर ती डीजेची गाडी मोठी आहे. गाडीवाल्यांनी सांगितलं आणि झाडा बिडा असली तर जरा रस्ता का बघून यावा म्हणून आता पोर त्या रोड का चालल्यात आमच्या जिकडे गणपती विसर्जन करता त्या साईड का. तर ते झाडा बिडा हात काय दगड बिगड हात काय ते बघूसाठी आता हे आम्ही चाललो इकडे बंदरावर खाली.
ती पार्किंग जागा सांग.
अहो ए बाबल
ए Atul भाई जाऊया का इकडे?
होय मसवटीत का जाऊ का वेळ अजून
मसवट्या चल मेले आता जाऊया.
मेल्या भूता घेऊन येशील गणपतीचे दिवसच. ए हय बुळबुळीत आहो गाडी सरकात. गणपतीच्या आधी ब्रशा घेऊन यावा सगळ्यांनी, मोरी घेतली घासून काढूया. हा
ब्लिचिंग पावडर टाकू का?
हा
कोणतरी कोसळणार आमच्या चुक्याचा नंबर हा.
<laughs> मेल्या चुलत्याचं नाव घेतो लाज वाटता तुका. व्हिडिओ चालू हा. आम्ही येऊन पोचला होता आमच्या बंदरावर आणि माका वाटता भरती चालू वाटता. होय पांड्या भरती हा. तर इकडे आमच्या इकडे गरेउका पण येतात फिशिंग करू का. पीठ आणि एक बाटली असतं. मग आता पीठ ह्याच्यात टाकतात, बाटलीत टाकतात आणि बाटली फेकतात. अर्धे मुंबईवाले पार गावकानू गेले होते. ते बघा आता तर पिशवी दिसता. एकाचो एक रुपये पडलो, तो एक रुपया शोधू का दहा जण बघतात. मला नो मुंबईवाले तुम्ही आणि एक रुपये शोधतास. अरे ते दान करू गो दान, एक रुपये दिन्याकडे हा बघा दिन्याकडे याला शिव.
एक रुपया भेटतोय का? एक रुपया बघा, एक रुपया भेटतोय काय?
काय मुंबईवाले मला एक रुपया काय एवढे दान तुम्ही मान घालून बसला,
जाऊ दे, चल मरू दे, वाटत.
अरे दान केला चल, समुद्रात दान केला.
लाज वाटो कवी तुमका. तो बघा दिन्याकडे एक रुपये, दिन्याकडे एक रुपये, तो बघ त्याच्या हातात होते पैसे.
बघ भेटले.
मी ह्याला शेवटी एक रुपये शोधणार. सुंदर असो किनारपट्टो लाभलेलो आमचो मुटाट गाव. इकडपासून स्टार्ट होता या साईडपासून आणि इकडे आता आम्ही येलो त्या साईड का एंडिंग होता. इकडे आमचं विजयदुर्ग किल्लो पुढे, इकडे ह्या साईड का ही खाडी तिकडनं स्टार्ट होता विजयदुर्ग होय ना रे. विजयदुर्गावरनं ही खाडी इकडे आतमध्ये इलेली आहे विजयदुर्ग किल्ल्याच्या इकडनं. आणि ही इकडे हे राजापूर का जाऊन संपता ना, इकडे एंड हा त्याचो खारेपाटण, खारेपाटण सॉरी खारेपाटण, खारेपाटण का जाऊन संपता.
पण नाही
तर पोरांनी आणला न्या खाऊक,
पाणी खाली व्हावं.
फरसान आणला न्या मुंबईवाल्या पोरांनी.
आता खालीच गेली असती आपली बंदूक. बंदूक भेट भेटला.
ए बाई बाय, ओके एक रुपये भेटलो ना
काय करायचं काय?
ही काय येत होती
सांगते ना, काही नाही आता.
मला कोणीतरी पाय.
डोळ्यान दिसत नाही.
अरे तिकडे नव्हती मेला, इकडे होती बाबा.
आणि होय सांगता
कोण तो तास सांगता होय म्हणून मी ये भरतांग ये पहिला.
त्या साईड कवर मसवटी. मला सांगा काय आता मुंबईचे कसे इलाज काय.
टेनू है रे.
आता मी मोठ्या भल्या माणसाचा इंटरव्ह्यू घेऊन जातोय. हा सांग.
हा ना आ आ आ आ ए ए ओ आ आ ए ए ओ ए ए.
आ, आ, ओ, आ, ओ, काय मला नो हावऱ्यासारखं करू नको रे, मी व्हिडिओ करतोय.
अरे कागद
सोयन वाटे काढ, मावऱ्याचे काढतास तसे.
शब्बा thank you.
ह्यो बघ ह्यो बघ ह्यो बघ ह्यो बघ, ह्यो तो बुकेलेलोच असता बेला. त्या दिवशी अर्धा किलो फरसान संपवलं असतं आशिषांचा डायमंड लावताना.
चिवडा तांडो
ह्याच्या काय
एक एकच राणी घेवा.
हम्म तोंडपूस तोंडपूस काय वेला नीट का व्हिडिओ चालू आहे.
यम्मी यम्मी.
शांत निसर्गाचा आनंद अनुभवत आता हे फरसान खातात फरसान. नीट बस मनीष. हा तू बरोबर, तुझे गोरे गोरे मांडे दिसतात.
काय पण करून पडलास ना.
ते ना वडाच्या काठात आणखी एक हे केला ना.
स्टँड लावून पडले.
स्टँड लावित नव्हता.
हाव द्या हे हे ना वडाच्या काठात काय केला हे ना.
फोटो बिता वाटत.
गीता म्हणजे पोटावर बसलो होता हाव त्याच्या.
माका माझा तू मला माका पाठवलं होतं एका बाजून गेलं.
गोट्या फरसान लावून टाक, फरसान लावून ए फरसान लावून टाक. बघ मासो हे बघ मेला इकडे उडा होता.
लक्षात कर.
तुझा काहीतरी
माका पण माका
माशांचो देव ह्यो दिनेश प्रभू.
म्हणजे तू माका सांगितलंच ना किती किती नाही सांगलं माका काय आता ना आता
मासे लवर.
एक्स्ट्रा काय या?
ही घेणार
हा
ही म्हणतात का एक्स्ट्रा बॅट काय?
माका पण घालून दाखवू.
बॉडी असो दाखवता तो असो करून चैन दिसो कवी म्हणून.
काय
मुंबई आलो आता
मुंबई आलो.
हे बघ काय याची नोकरी आहे तिकडे.
हम्म टाक आहे त्याचे खाली मोठं शेरवो आहेत.
अरे आई अरे जाईल बीत खाली.
शार्क शार्क
तुला ते दिले मासू बुडाकता बघ. बघ तर बघितलं होतं.
मेला झाडा ते झाडा आवरात ना.
बुडाकता बुडाकता.
अरे फारसाना
तुकडे तुकडे कशा करता गोट्या?
येऊ घेत नाही रे काय.
आता काय अपोजिट झालं.
तू काहीतरी करणार पण करणार.
मला फारसा पण.
पायाचा आवतच बघा ना.
कोणाक आयब्रो करूचे असतील तर ह्याच्याकडे वा. हा मेला जीभ नाही लावीत मेला शेव.
फिक्सिन ब्युटी पार्लर.
दाखव मला कुर्ल्यांची पोरा पकडत असतो.
ये काय बांधे बांधे.
Rescue team Rahul Prabhu.
हम्म.
ए आता त्याला राहुल रावल्या सांग, हे रावल्या माझी भाषा बोल.
एक बांध आणि खाली सोड.
तर मला वाटायला पाहिजे जसं मोबाईल समोर घेऊन गेलास की भाषा बोलायला सुरुवात करता.
निंबा.
कशाक त्याच्याशी घेता सोड.
सोडता पाण्यातच सोडता.
आता आम्ही त्याला पकडला आहे.
पाण्यात मला बांधून सोडता सुगीस.
काय नाही.
तुका बांधून सोडलं तर पाणी आता जीवनदान देते का जीवनदान?
हे तू हिची भाषा बोल. बाहुबली वाले निंबा. ऊंचा मारा
ती आई जवळ जीव म्हणून
देवता.
पेवता म्हणजे मेला पाण्यातलो रवणार होतो पेवता म्हणजे का?
पाण्यात टाकलाय.
तो नाही
बलात्कार.
हम्म, फुला बांधून पाण्यात टाकता की.
आयटम का देतोय
हम्म. मेला जलपरी येत फुला बघून.
बघा कोण जलपरी हा का आकडे या या छोटोसा ब्लॉगर का
हम्म. टाक ह्याच्यात टाक, इकडे टाक, इकडे टाक. जलपरी इली तर इली. मेला आता कोण भेटत नाही.
जलपरी नको पण कोकणातली परी भेटो काही.
हम्म. कोण भेटो कवी?
कोकणातली परी
काय काय जलपरी नको.
जलपरी नको, जमिनीवरची परी भेटली बाद झाली, जमिनीत चालणारी.
हम्म. जमिनीवरची. हम्म. मला लागात फाटा फाटून जात. कर कर कर.
सगळे
बाजूला
बाबल बाबल तू रव, तू रव व्हिडिओ कर.
हो, बघले पण नाही
कल्चर की नाटर की तोंड दाखवू नको.
मी रील बघले पण नाही कसली आधी.
काकडी.
काय कुठे?